नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा आज सायंकाळपासून ते पहाटेपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 4 सप्टेंबर 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर काही भागात मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर असून काही भागात पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून अरबी समुद्रातही मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वारे सक्रिय आहे. तर हे बाष्पयुक्त वारे कोकण किनारपट्टी ते महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे आणि याच वाऱ्याच्या प्रभावामुळे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाच्या क्षेत्रासाठी पोषक वातावरण सक्रिय होत आहे. तर पुढील काही तासामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होणार आहे. तर आज तारीख 4 सप्टेंबर 2024 या तारखेला महाराष्ट्रात सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर कोणत्या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. सुरुवातीला सायंकाळचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर सायंकाळच्या वातावरणात दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू इकडे हलका मध्यम पाऊस राहील. तमिळनाडू आणि तेलंगणा, आंध्र प्रदेशाचा बराचसा परिसर हलका पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागाकडे जोर जास्त राहील. हैदराबादला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भुवनेश्वर, कांतामल, राऊरकेला, कोलकाता, कोरबा इकडे मध्यम हलका पाऊस ठिकठिकाणी राहील. मात्र महाराष्ट्रातील विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा काही परिसर, दक्षिण पश्चिम महाराष्ट्राचा काही परिसर, मराठवाडा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा तुमसर, तिरोडा, चांगझरी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी, घाटंजी, वारासिवनी या भागात मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोरेगाव, आमगाव, साखरेटोळा, लांजी इकडे मध्यम हलका राहील आणि भंडारा जिल्ह्यात लखनी, साकोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. भंडारा, चिखली, मौदा, तुमसरला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागात बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर जबरदस्त पावसाचा अंदाजा कोलेगाव, चिंचघर, मार्कासा, बोंडगाव आणि कुरखेडा या भागात राहील. देसिंग, दिघोरी, अरमोरी, चिरमुरा, नाटीचौक इकडे मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळच्या वातावरणात राहील. मालवेरा, धनोरा, मुरमगावलाही मध्यम स्वरूपात राहील. कापसी, पंकजला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामर्शी, गोट आणि मुलचेरा, एटापल्ली इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गिरवाडा, पाराकोटलाही मध्यम स्वरूपात राहील. अहेरीला मुसळधार स्वरूपात राहील. भामरगडलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड, बाटाडी, भद्रावती इकडे हलका मध्यम राहील. मोरली, कुटवाडा, चारबकी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाहीलाही मध्यम पावसाचा अंदाजा गडचिरोली जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, समुद्रपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, वर्धा, जामणी, तुळजापूर, अरबी, वडण, लाडगड इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरनेर, कामठी, पारशिवनीला मध्यम स्वरूपात राहील. इतर भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लाडकेट, नेट, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. मुसळधार पावसाचा अंदाज हा उरई, जवई, अनेराई मध्यम स्वरूपात राहील. साक्री, देहाणी, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, माहूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाजा सायंकाळच्या दरम्यान राहील. अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा, अमरावती, चांदूर, धामणगाव रेल्वे, मोझारी ते हलका मध्यम राहील. तळेगाव, आष्टी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा इकडे मध्यम स्वरूपात राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शीलाई मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. खामगाव, शेवगाव, अकोला, बोरगाव, मंजू, आळंदा मध्यम पावसाचा अंदाज राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे मोटाला, पिंपरी गव्हाली, बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, दासराखेड, मुक्ताईनगरला हलका मध्यम राहील. आणि गिरडा, बुलढाणा, केलवड, चिखलीला मध्यम स्वरूपात राहील. अहमदपूर, खुदनापूर, घाटपुरी, मेहकरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. डोंगाव, मेहकर, रिसोड, रिताड आणि लोणार, बेबी, सापतगावला मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर हिंगोली जिल्ह्यात पावसाचा अंदाज बघितला असता हिंगोली आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम जिल्ह्यात रिताड, मालेगावला मध्यम स्वरूपात राहील. मंगरुळपीर, कडचनाखेडा, परतूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली आणि कळमनुरी, औंधला मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला जिल्ह्याकडे उमरखेड, आडगाव, ढाकणी, मोरचोंदी, किनवटलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवानी, जेवलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. भोकर, पेटुंबरी, कुंडलवाडी, धर्माबाद हलका राहील. नांदेड भागाला बसमत, पूर्णा मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आणि परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेडच्या पूर्व भागात जोरदार स्वरूपात राहील. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, आष्टी, पाथरीलाही मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा देगलूर, रोदूर, हाणीगाव, जकाल, बनसवाडा, अरुंदा आणि औराशाजनी, हलसी, भालकी, बिदर इकडे मध्यम स्वरूपात राहील. भाटंजी, किल्लर, निलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. श्रांतपाल, लातूर रोड, वणजुक, चोळकोट, अहमदपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, लातूर, इकडे मध्यम स्वरूपात राहील. धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज बघितला असता नळदुर्ग, होर्टी आणि वडोला, तांदवाडी, तुळजापूरला मध्यम स्वरूपात राहील. धाराशिव, कामेगाव, बेंबली, वेरबंग, पाणेगाव, बार्शी, कळंब, मासा, तारकेटबूम, पातुरकडा मध्यम पावसाचा अंदाज या बऱ्याच भागामध्ये धाराशिवमध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता धारूर, के जेलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांद्रा इकडे मध्यम स्वरूपात राहील. परळी, गंगाखेड आणि सिरसल, सोनपेठला मुसळधार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, मांजरगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, करकंब, भालगाव, गेवराई, उमापूरला हलका मध्यम राहील. जालना जिल्ह्याकडे तानवाडी, परतूर, पानवाडी आणि मठ्ठा, जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. हंसाबा, देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, जाफराबादला मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस. अमरापूर, हंसापूर, तेगावणे, पैठण, लिंबेजळगाव, गंगापूरला हलका मध्यम राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनस, पिंपरी, एलगोपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेरला जोरदार स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळला मध्यम स्वरूपात राहील. चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, पुरळा मध्यम स्वरूपात राहील. जापोरे, गुढी, साले, सत्रसेन इकडे हलका मध्यम राहील. नंदुरबार जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नाशिक जिल्ह्याकडे नाशिक, निफाड, लासलगाव, सिन्नर, कोपरगाव, मनमाड इकडे हलका मध्यम पाऊस राहील. घाटमाथ्याकडे आणि पालघर जिल्ह्याच्या बहुतांश भागामध्ये इगतपुरी, मुनगाव, वडिवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, पालघर, वसई विरार, ठाणे, उल्हासनगर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. रायगड जिल्ह्याकडे अलिबाग, पेंशूर, कोपरी, कसमतले मध्यम स्वरूपात राहील. पुणे, अहिल्यानगरच्या भागामध्ये पुणेमध्ये जुन्नर, ओतूर हलका राहील आणि पुणे, दायरी, बाबल, मलठण, कवठे, कडेगाव, दौंड, सासवड, जेजुरी, लवासा, जिटे ते हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, कुलधरण आणि जामखेड, कडाष्टी, अहिल्यानगर, भगूर पातळीला हलका मध्यम राहील आणि वैजापूर, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता पंढरपूर, मोल, सोलापूर, वळसंग, अक्कलकोट, सलगर, वडकरी, अलूर मध्यम स्वरूपात राहील. वेरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंगला हलका मध्यम राहील. कोकण, अलकांगीला हलका पाऊस राहील आणि कोकण विभागातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी सायंकाळच्या वातावरणामध्ये बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकचा पश्चिमी परिसर या भागात रात्रीच्या दरम्यान मध्यम पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर या भागात ढगाळ स्थिती राहील. जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा बहुतांश परिसर ढगाळ वातावरण राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव इकडे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाजा नांदेड भागाला, हिंगोली, परभणी आणि यवतमाळ या जिल्ह्यात मध्यम हलका राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे ढगाळ वातावरण राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोणकोणत्या विभागात राहील? कोकण विभागामध्ये हलका मध्यम पाऊस. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, ठाणे, उल्हासनगर आणि नाशिक, पालघरचा बहुतांश परिसर मध्यम हलका पाऊस राहील. नांदेड भागाला चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे मध्यरात्रीच्या दरम्यान. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा कोकण विभागामध्ये बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक या भागात मध्यम हलका राहील आणि चंद्रपूर, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस राहील पहाटेच्या दरम्यान. आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, सातारा, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा बहुतांश परिसर ढगाळ वातावरण राहील. नांदेड भागाला आणि हिंगोली, परभणी, धाराशिव इकडे हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाण राहील. तसे बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर कमी बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.